प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत.
ज्या जितेंद्र आव्हाडाच्या हजारो पिढ्या गुलामीमध्ये खितपत पडल्या होत्या, गुलामीमध्ये सडत पडल्या होत्या, त्या जितेंद्र आव्हाडच्या हजारो पिढ्या गुलामीतून मुक्त केल्या त्या केवळ आणि केवळ विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब यांनी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जन्मामुळे इथले हजारो पिढ्या उद्धारली, हजारो कुळ इथली उद्धारली, गुलामीतून मुक्त झाली. त्यातलं गुलामीतून मुक्त होणार जितेंद्र आव्हाडांच्या सुद्धा पिढ्या आहेत. जितेंद्र आव्हाड जर बाबासाहेब जन्माला आले नसते तर आज हे जितेंद्र आव्हाड ज्यांना बाबासाहेबांचं नाव, आंबेडकरांचं नाव घ्यायची लाज वाटते, ते जितेंद्र आव्हाड कुठंतरी ऊस कापत राहिले असते, कोणत्या तरी शेतामध्ये ऊस कापणीच्या कामाला कामगार म्हणून राहिले असते, तिथं देखील त्यांना गुलामीचं जीवन जगावं लागलं असतं. अर्थात गुलाम तो गुलामच राहतो. आज देखील भले बाबासाहेबांच्या जन्मामुळे त्यांच्या सतरा हजार पिढ्यांचा उद्धार झाला, गुलामीतून मोकळे झाले, परंतु जितेंद्र आव्हाड सारखा माणूस आज देखील राजकीय गुलामी करतोय. शरद पवारांची गुलामी असेल ती अन्य कोणा नेत्याची गुलामी असेल, परंतु हा माणूस काही राजकीय गुलामीतून मुक्त झालेला नाही. तरी सुद्धा आंबेडकरी समूहाने या माणसाला एक आपल्या उपेक्षित वंचित समूहातला मोठा नेता म्हणून समर्थन देण्याचं काम केलं, त्याला पाठीशी घालण्याचं काम केलं. अगदी महाडच्या चवदार तळ्यावरती जितेंद्र आव्हाडांच्या हातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असणारा बॅनर जाळण्यात आलं. अर्थात ते मुद्दामहून करण्यात आलं नव्हतं असं आंबेडकरी समूहाने त्यावेळेला बोलत त्यांची पाठराखण केली. इतकंच नव्हे तर ज्या ना गोपीचंद पडळकरने सळो की पळो करून सोडलं जितेंद्र आव्हाडला, त्यावेळेला देखील गोपीचंद पडळकरच्या विरोधामध्ये आंबेडकरी समाजानं एक भूमिका घेतली की नाही, मंत्रालयाच्या आवारामध्ये जिथं विधिमंडळात कायदे बनतात तिथं या असले गुंडगिरी कोणाची आम्ही खपवून घेणार नाही म्हणत जितेंद्र आव्हाडला एक प्रकारे समर्थन केलं. प्रत्येक वेळेला जितेंद्र आव्हाडच्या पाठीशी आंबेडकरी समूह त्यांच्या अनेक सुद्धा माप पोटात घालत त्यांना माफ करत पाठीशी घालत राहिले, परंतु त्या जितेंद्र आव्हाडला आंबेडकर नावाची ॲलर्जी आहे या आजच्या प्रकरणावरून दिसून आलं. मित्रांनो, सोमनाथ सूर्यवंशी या वडार समाजातल्या संविधानवादी आंबेडकरवादी कार्यकर्त्याला, उद्याच्या उभरत्या वकिलाला परभणीतल्या जातीवादी धर्मांधवादी पोलिसांनी हेरून मारलं, त्याची हत्या केली. त्या विरोधामध्ये एकटे आणि एकटे प्रकाशजी आंबेडकर लढत राहिले. रस्त्यावरती लढाई लढली, कोर्टामध्ये लढाई लढली, न्यायालयीन लढाई लढली. त्यावेळेला हे काँग्रेसचे लोक, राष्ट्रवादीचे लोक कुठं होते? महाविकास आघाडीचे लोक कुठं होते? महायुती सोडा, ते देवेंद्र फडणवीस विधिमंडळात धडधडीत खोटं बोलणारा मुख्यमंत्री, ते सोडून द्या, ते तर आमच्या विरोधातच आहे. परंतु आज जितेंद्र आव्हाडनं जो व्हिडिओ जाहीर जारी केला त्याच्यामध्ये त्यांनी अं, त्याचं क्रेडिट जे सोमनाथ सूर्यवंशीला जो न्याय प्रकाशजी आंबेडकरांनी मिळवून दिला त्याचं क्रेडिट स्वतःला घेताना या माणसाला आंबेडकर नावाची ॲलर्जी आहे की काय असं दिसून आलं. त्यामध्ये त्यांनी एकदाही आंबेडकरांचा उल्लेख केला नाही. काय बाबा, इतकं काय वावड आहे? आंबेडकरी मतं चालतात, आंबेडकरी मतांच्या भिकांवरती निवडून आलेलं तुम्हाला चालतंय. आंबेडकरी मतं मागायला दारोदारी आंबेडकरी वाद्यांच्या दारोदारी फिरायला त्यावेळेला काही वाटत नाही, परंतु प्रकाशजी आंबेडकरांना त्यांच्या लढ्याचं क्रेडिट द्यायला मात्र तुम्हाला लाज वाटते? आंबेडकर नाव घ्यायला तुम्हाला लाज वाटते, शरम वाटते? एकदाही तुमच्या त्या महाविकास आघाडीच्या एकाही नेत्यांना सोमनाथ सूर्यवंशीच्या बद्दल काही आवाज उठवला नाही. आणि काय तर म्हणे आम्ही विधिमंडळात बाजू लावून धरले, आम्ही आवाज उठवला. बाबा रे, विधिमंडळात तुम्ही आवाज भले उठवला असेल, खोटा नाटा जे काय असेल ते, जसं तुम्ही जनसुरक्षा कायद्याच्या संदर्भात केलंय ना, विधिमंडळामध्ये गप्प राहायचं बाहेर येऊन बोंबलायचं आम्ही त्याच्या विरोधात आंदोलन करू, हे करू, ते करू, तसं काय खोटं नाटक तुम्ही फक्त आंबेडकरी समाजाला सहानुभूती मिळवण्यासाठी काही केलं असेल आतमध्ये सोमनाथ सूर्यवंशीच्या बाजूनं आवाज उठवलाही असेल, परंतु विधिमंडळानं तो न्याय दिलेला नाही. तो न्याय दिला कोर्टाने, न्यायालयाने. न्यायालयामध्ये तुमच्या एकाही नेत्याने, मग ते राहुल गांधी असतील, तुमचे शरद पवार असतील, कधीतरी सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्येचा त्यांनी धिक्कार केलाय का? त्या पोलिसांना जे कोणी खुनी आहे त्यांना शिक्षा करावी यासाठी त्यांनी कधी एक ब्र शब्द काढलाय का? या विधिमंडळात सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्येबद्दल महाराष्ट्राचा मुख्यमंत्री महाराष्ट्राचा मुख्यमंत्री खोटा बोलतोय त्याबद्दल त्यांनी कधी निषेध नोंदवलाय का? नाही. ठीक आहे ना, तुम्ही विधिमंडळात काही बोलले असाल, जाहीर आभार तुमचे आम्ही मानतो, उपकार केले तुम्ही आमच्यावर.
अरे पण त्या प्रकाशजी आंबेडकरांचं नाव घ्यायला तुम्हाला का लाज वाटते? प्रकाशजी आंबेडकरांनी तुम्हाला निवडणुकांमध्ये मतदान मतदानाच्या रूपानं सहकार्य करावं, युती. प्रकाशजी आंबेडकरांची मतं तुम्हाला चालतात, परंतु त्यांचं नाव घ्यायला मात्र तुम्हाला लाज वाटते. असो, जितेंद्र आव्हाडांनी प्रकाशजी आंबेडकरांचं नाव घेतलं नाही घेतलं म्हणून काय बाळासाहेब लहान किंवा मोठे होणार नाही. प्रकाशजी आंबेडकर आंबेडकर आहेत, त्यांना असल्या कोणत्या लोकांची गुलामांची आवश्यकता नाही. एवढं सांगण्यासाठी हा व्हिडिओ आहे. जय भीम.
क्रांती मित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.